आंतरराज्यीय चेन स्नॅचिंग व बॅग लिफ्टिंग करणाऱ्या आरोपींना शिताफीने अटक करून गुन्हे उघडकीस आणण्यात गुन्हे शाखा कक्ष तीन विरार यांना यश. मीरा भाईंदर Vasai विरार पोलीस आयुक्तालय परिसरात गेल्या काही महिन्यांपासून चेन स्नॅचिंगच्या गुन्ह्यात वाढ झाल्याने सदर घटनांची माननीय वरिष्ठांनी गांभीर्याने दखल घेऊन आरोपित यांचा शोध घेऊन पायबंद करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. दिनांक तीन सहा दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन तीस वाजताच्या सुमारास महिला फिर्यादी वय बेचाळीस वर्ष या त्यांच्या मुलीसह नातेवाईक यांना भेटण्यासाठी नालासोपारा पश्चिम सेक्रेड हायस्कूल जवळ अमय अपार्टमेंट रोडवरून पायी चालत जात असताना दोन अनोळखी मोटारसायकल स्वार चोरट्यांनी फिर्यादी यांच्या गळ्यातील एक लाख रुपये किमतीचे अडीच तोळे वजनाचे सोन्याचे मंगळसूत्र बळजबरीने हिसकावून चोरून नेले म्हणून नालासोपारा पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर दोन दोन नऊ दोन हजार चोवीस भारतीय दंड संहिता कलम तीन नऊ दोन तीन चार प्रमाणे गुन्हा नोंद आहे. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने माननीय पोलीस उपआयुक्त गुन्हे विभाग यांनी दिलेल्या सूचना व आदेशान्वये गुन्ह्याचा समांतर तपासादरम्यान घटनास्थळावरील उपलब्ध सीसीटीव्ही फुटेजमध्ये संशयित आरोपित निष्पन्न करून तांत्रिक विश्लेषण व मिळालेल्या गोपनीय बातमीवरून आरोपित नामे आशिष कुमार उर्फ होलू उर्फ भदौरिया राजकुमार भातू वय अडतीस वर्ष, राहणार आदर्श कॉलनी तेवीस पी ए सी पोलीस छावणी जवळ मुरादाबाद उत्तर प्रदेश. दोन अमित कुमार प्रदीप कुमार वय छत्तीस वर्ष, राहणार आदर्श कॉलनी तेवीस पी ए सी पोलीस छावणी जवळ मुरादाबाद उत्तर प्रदेश यांना दिनांक चौदा सहा दोन हजार चोवीस रोजी ताब्यात घेण्यात आले आहे. त्यांच्याकडून गुन्हा करण्याकरता वापरलेली चाळीस हजार पाचशे रुपये किमतीची एक बजाज कंपनीची डिस्कवर मोटारसायकल व हेल्मेट जप्त करण्यात आले आहे. नमूद आरोपित यांनी अशा प्रकारे मुंबई, नवी मुंबई, ठाणे परिसरात आणखी चेन स्नॅचिंगचे व बॅग लिफ्टिंगचे गुन्हे केले असल्याचे प्राथमिक तपासात निष्पन्न होत आहे. ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपित यांचा गुन्हेगारी पूर्वाभिलेख पडताळून पाहता त्यांच्यावर chain snatching, bag lifting, arm act, अंमली पदार्थ तस्करी, हत्येचा प्रयत्न, बलात्कार यासारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत. उक्त आरोपी यांना पुढील कारवाई करिता नालासोपारा पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर दोन दोन नऊ दोन हजार चोवीस भारतीय दंड संहिता कलम तीन नऊ दोन तीन चार या गुन्ह्यात हजर करण्यात आले आहे.
उपरोक्त कामगिरी श्री अविनाश अंबुरे, पोलीस उपआयुक्त, गुन्हे विभाग, श्री प्रकाश गायकवाड, पोलीस उपआयुक्त, परिमंडळ एक, श्री भास्कर पुकळे, सहाय्यक पोलीस आयुक्त, गुन्हे विभाग, मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालय यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रमोद बडाख, पोलीस उपनिरीक्षक उमेश भागवत, पोलीस हवालदार अशोक पाटील, मनोज चव्हाण, सचिन घेरे, मुकेश तटकरे, सागर बारवकर, अश्विन पाटील, पोलीस अंमलदार राकेश पवार, सुनील पाटील, युवराज वाघमोडे, सुमित जाधव, मनोज तारडे, तुषार दळवी, आतिश पवार, महाराष्ट्र सुरक्षा बळ प्रवीण वानखेडे, गणेश यादव, सागर सोनावणे, सर्व नेमणूक गुन्हे शाखा कक्ष तीन, तसेच सहाय्यक फौजदार संतोष चव्हाण, नेमणूक सायबर सेल यांनी उत्कृष्टरित्या पार पाडली आहे.